नमस्कार मित्रांनो, मी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पंधरा ऑगस्ट ला मिळणार गिफ्ट, मूळ पगारात होणार वाढ. मोठी बातमी दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस. बातमीच्या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पंधरा ऑगस्ट ला मिळणार मोठी गिफ्ट, पगारात होणार बंपर वाढ. या संदर्भामध्ये कर्मचाऱ्यांना साठी ही आनंदाची बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, वेतनात होणार वाढ. आणि त्या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंददायक बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार वाढ. सरकार ही गिफ्ट पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला देणार. मूळ पगारात आठ हजार रुपयाने होणार वाढ. आताच्या घडीची संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेट चला तर पाहूया. महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यापूर्वी आपण जर Active Education युट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण पाहायला विसरू नका. चला तर पाहूया, स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, तुम्ही जर केंद्रीय कर्मचारी असाल तर ही बातमी फक्त तुमच्यासाठी आहे, कारण आता कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा संपणार आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सरकार कर्मचाऱ्यांना मोठी भेट देणार असल्याचे सांगण्यात येत आहे, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांची अनेक वर्षापासूनची मागणी पूर्ण होणार असल्याचे मानले जात आहे. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ करण्यासाठी ही घोषणा पंधरा ऑगस्ट पूर्वीच केली जाऊ शकते असा सूत्रांनी दावा व्यक्त केला आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार मूळ वेतन हे सव्वीस हजार रुपयावरून वाढण्याची चर्चा आहे. मात्र आतापर्यंत सरकारने याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची मागणी कर्मचारी अनेक दिवसापासून करत आहे, मात्र त्यांच्याकडून अद्याप कोणताही ठोस उत्तर मिळाले नाही. आतापर्यंत कर्मचाऱ्यांना अठरा हजार रुपये मूळ पगार मिळतो आणि जर अठरा हजार मूळ पगार वाढून पाहिजे असेल ती वाढून सव्वीस हजार करण्याची तयारी सुरू आहे.
तुम्हाला या बातमीद्वारे सांगू इच्छितो की सध्या कर्मचाऱ्यांचा फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट सत्तावन्न टक्के इतका आहे. जर तो फिटमेंट फॅक्टर हा तीन पॉईंट अडुसष्ट टक्के केला तर कर्मचाऱ्यांच्या किमान पगारामध्ये आठ हजार रुपयाने वाढ होईल. याचा अर्थ असा की केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन अठरा हजार रुपयावरून सव्वीस हजार रुपयावर होईल. गणितीय भाषेमध्ये हे सर्व सूत्र आपण समजावून घेऊया. फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट पर्यंत वाढून कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात सव्वीस हजार रुपये होईल. सध्या तुमचा पगार अठरा हजार रुपये असल्याने सर्व भत्ते वगळून तुम्हाला या अठरा हजार पगाराला दोन पॉईंट सत्तावन्न गुणाकार करून म्हणजे अठरा हजार गुणिला दोन पॉईंट सत्तावन्न बरोबर छेचाळीस हजार दोनशे इतका पगार तुम्हाला सातव्या वेतन आयोगात मिळत आहे. परंतु फिटमेंट फॅक्टर आणि टोटल हा जो पगार मिळतो सातव्या वेतन आयोगाने तो छेचाळीस हजार दोनशे साठ रुपये मिळते. जर केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांचा मूळ पगार वाढवण्याच्या उद्देशाने पंधरा ऑगस्टला एक गिफ्ट दिली तर ती गिफ्ट असेल तीन पॉईंट अडुसष्ट टक्के फिटमेंट फॅक्टरची. आणि जर तीन पॉईंट अडुसष्ट टक्के फिटमेंट फॅक्टर झाला तर तुमचा पगार मित्रांनो असेल नवीन सूत्रानुसार सव्वीस हजार गुणिला तीन पॉईंट अडुसष्ट म्हणजेच पंच्याण्णव हजार सहाशे ऐंशी एवढा पगार होईल आणि एवढी आपल्या पगारात बंपर वाढ होईल. म्हणून आठव्या वेतन आयोगाप्रमाणे ही वाढ करण्याचा सरकार विचार करत आहे. आठवा वेतन आयोग लागू न करता फक्त कर्मचाऱ्याचा फिटमेंट फॅक्टर वाढवून देणे हा एक पर्याय सरकारला सुचवण्यात आला असून लवकरच या पर्यायावर निर्णय होईल आणि अधिकृत घोषणा ही पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या आत गिफ्ट कर्मचाऱ्यांना देण्याची दाट शक्यता मीडिया वृत्ताकडून कळवण्यात आली आहे आणि अशी महत्वाच्या तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. करिता आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.